Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. रोशन कुळे किडनी प्रकरणाने व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह, बच्चूभाऊंचा मिंथूर ते नागभीड पायी आक्रोश मोर्चा. रोशन कुळे किडनी प्रकरणाने संपूर्ण प्रशासकीय व आर्थिक यंत्रणेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. अवघ्या 1 लाख रुपयांचे कर्ज घेतलेल्या एका शेतकऱ्याचे कर्ज अवैध सावकारांच्या बेकायदेशीर व्याजामुळे तब्बल 74 लाखांपर्यंत कसे पोहोचते, हा प्रश्न आज सर्वसामान्यांना अस्वस्थ करणारा ठरत आहे. कर्ज फेडण्यासाठी रोशन कुळे यांना आपली किडनी विकण्यास प्रवृत्त करण्यात आल्याचा आरोप असून ही घटना शेतकऱ्यांवरील अन्यायाची भीषण वास्तवता समोर आणते. अवैध सावकारी कधी थांबणार? शेतकऱ्यांवरील अन्याय कधी संपणार? असे थेट प्रश्न उपस्थित करत आज सामाजिक कार्यकर्ते बच्चूभाऊ यांनी मिंथूर ते नागभीड असा पायी आक्रोश मोर्चा काढला. या मोर्चाच्या माध्यमातून रोशन कुळे यांना न्याय मिळावा, तसेच या संपूर्ण प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी व्हावी, अशी ठाम मागणी करण्यात आली. बच्चूभाऊ यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की रोशन कुळे यांना न्याय मिळेपर्यंत हा लढा थांबणार नाही. या घटनेमुळे अवैध सावकारी विरोधात कठोर कारवाईची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी, नागभीड तालुका प्रतिनिधी. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.